बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा सोलापूर जिल्ह्यात झालेल्या संशयास्पद मृत्यूने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि गुन्हेगारी विश्वात एक मोठी खळबळ उडवून दिली आहे. सुरुवातीला आत्महत्या वाटणाऱ्या या प्रकरणात आता रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावाजवळ एका कारमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह डोक्यात गोळी लागलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यांच्या कारमध्ये एक पिस्तूलही सापडल्याने पोलिसांनी सुरुवातीला हे आत्महत्येचे प्रकरण असल्याचे गृहीत धरले. मात्र बर्गे यांच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा आरोप केल्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू झाली. पोलिसांच्या तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांचे धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्यासोबत दीड वर्षांपासून प्रेमसंबंध होते. विवाहित असूनही गोविंद यांनी पूजावर लाखो रुपये खर्च केले. त्यांनी तिला महागडे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कमही दिली. तसेच तिच्या नातेवाईकांना जमीन आणि बाईकही घेऊन दिली. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पूजाने गोविंद यांच्याकडे गेवराईतील त्यांचा अलिशान बंगला आणि पाच एकर जमीन तिच्या नावावर करण्याची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण न केल्यास बलात्कार आणि इतर खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याची धमकी तिने दिली होती, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या सततच्या ब्लॅकमेलिंगमुळे गोविंद मानसिक तणावाखाली होते. गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी ही आत्महत्या नसून हत्याच असल्याचा दावा केला आहे. त्यांच्या मते गोविंद हे अत्यंत निर्व्यसनी होते आणि त्यांच्याकडे कधीही पिस्तूल नव्हते. मग त्यांच्या कारमध्ये दारूच्या बाटल्या आणि पिस्तूल कसे आले? त्यांच्या भाच्याने तर काही राजकीय लोकांनीच कट रचून मामाला फसवले असा गंभीर आरोप केला आहे. घटनेच्या काही दिवसांपूर्वीच गोविंद बर्गे यांच्या नवीन बंगल्याची वास्तुशांत झाली होती आणि याच बंगल्याची मागणी पूजाने केली होती. या प्रकरणी पोलिसांनी पूजा गायकवाडला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. तिला बार्शी न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या पोलीस पूजाची कसून चौकशी करत आहेत आणि बर्गे यांच्या मोबाईलमधील कॉल डिटेल्स आणि इतर तांत्रिक पुरावेही तपासले जात आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पूजाच्या काही रील्सचीही चौकशी सुरू आहे, ज्यात ती सोन्याच्या अंगठ्या आणि नोटा दाखवत आहे. हे प्रकरण अजूनही पूर्णपणे उकललेले नाही. गोविंद बर्गे यांचा मृत्यू आत्महत्या होता की हत्या, या प्रश्नाचं उत्तर पोलीस तपासाच्या निष्कर्षांवर अवलंबून आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दाव्यानुसार हा पूर्वनियोजित कट होता आणि पोलीस या सर्व बाजूंचा विचार करून तपास करत आहेत. या प्रकरणातील सत्य काय आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.